खालापूर तालुक्यात राष्ट्रवादीचा भाजपला धक्का, प्रसाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली 100हून अधिक गोहे ग्रामस्थांचा राष्ट्रवादीत प्रवेश. खालापूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपला मोठा धक्का दिला आहे. गोहे गावातील 100हून अधिक कार्यकर्त्यांनी प्रसाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांच्या पुढाकारातून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. खालापूर तालुक्यातील खरिवली ग्रामपंचायत हद्दीतील गोहे गावातील भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रसाद पाटील, राजू पाटील, दत्तात्रय आढाव, दीपक गायकवाड आणि निलेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत येथे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांच्या पुढाकारातून 100हून अधिक ग्रामस्थांनी भाजपमधून प्रवेश केल्याने छत्तीशीत राष्ट्रवादीची ताकद वाढली आहे.
मी कर्जतमध्ये ज्याच्या पाठी छत्तीशी तोच या मतदारसंघाचा आमदार, हे गणित आतापर्यंत झालेलं आहे. छत्तीशीचं प्रेम तुम्ही भाऊ पाहिलं असेल का, एक व्यक्ती न येता पूर्ण गावच्या गाव तुमच्या मागे येत आहे. अजून तुम्ही आमदार झाला नाहीयेत, पण निश्चित आम्ही खालापूरकर तुम्हाला आमदार करण्यासाठी प्रयत्न करतायत. आज राजू पाटील असतील, अजिम शेठ, तुम्ही सुद्धा आता तुमच्यावर सुद्धा खूप मोठी जबाबदारी आहे. त्या पंचकृषीमध्ये तुमचं एक वेगळं नाव आहे. गोव्याचे आमचे प्रसाद पाटील असतील, एक विशेष आहे प्रसाद पाटलाचं सुद्धा, ज्यांच्या पाठी जे राहतात ते ठामपणे राहतात. मागे तुम्ही कार्यक्रमाला आमंत्रण केलं, भाऊंना यायला वेळ झाला होता, तरी सुद्धा भाऊ बोलले का आपल्याला गोव्यामध्ये जायचंच आहे. मी बोललो भाऊ ते गाव लांब आहे आणि आउटसाईडला आहे, तुम्हाला पुन्हा पुढे पुण्याला जायचं आहे. भाऊने सांगितलं सुधाबाई नाही, माझा कार्यकर्ता त्या ठिकाणी वाट बघते, मला संतोष तिथं जायचंच आहे.
सुधा भाऊ पण वेळोवेळी बोलले होते दर रविवारी पक्षप्रवेश सोहळा होणार. आता एक दिवस आधीच घेतलाय हो, शनिवारी घेतलाय. याची पत्रकारांनी नोंद घ्यायची आहे की खालापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येणाऱ्यांचा ओघ वाढतोय आणि अजून आजी शेठच्या गावातले प्रवेश हे येत्या रविवारी आहेत.
अजय शेठ बरोबर ना प्रसादजी? हा, त्याच्यामुळे येत्या रविवारी सुद्धा आपल्याला पक्षप्रवेश हे खालापूर तालुक्यातून झालेला पाहायला मिळतील. आणि 36 विभागातून जी काही घोडदौड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची चालू आहे, नक्कीच आपल्याला येणाऱ्या सर्वच निवडणुकांमध्ये लोकसभेला त्याचा ट्रेलर पाहायला मिळेल, विधानसभेला तर 101% सुधाकर भाऊ घारे यांना आमदार करण्यासाठी आमच्या खालापूर तालुक्यातील सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते जोमाने प्रयत्न करतील अशी ग्वाही देतो आणि थांबतो.
आमच्या पक्षात आदेश दिला जात नाही, कार्यकर्त्यांचा आदर सन्मान राखला जातो. प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक दिली जाईल, अशी ग्वाही यावेळी बोलताना सुधाकर घारे यांनी दिली.
आपल्या पक्षामध्ये आपण बघितलं असेल, कोण कोणावर आदेश देत नाही, कोण कोणाला सूचना देत नाही. आपण केली तर विनंती करतो, कारण का आपल्या पक्षामधील सर्व कार्यकर्ते हे विनंतीला मान देणारे कार्यकर्ते आहेत. काही कार्य पक्षामध्ये आदेश दिला जातो, तसा आपला पक्ष आदेशाचा पक्ष नाहीये. दररोज बरोबर ना? तर आपण सर्वांनी एकत्रित येऊन काम करायचंय. पुढच्या काळामध्ये आपण बऱ्याच दिवसापासून आपण सर्व काँग्रेस विचाराचे लोक होतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपण काम करत होतो. सर्वांची जी इच्छाशक्ती होती तर आपल्याला घड्याळ आलं पाहिजे, ते घड्याळ चिन्ह सुद्धा आपल्याला आता आलेलं आहे. आता आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे. पुढच्या काळामध्ये येणाऱ्या सर्वच निवडणुका असतील, त्यामध्ये सहकार क्षेत्र असेल, मला वाटतं आता भातगिरीची निवडणूक अशोक शेठ आले, भातगिरीच्या निवडणुकीसाठी आमचे बाळूशेठ तोरवे असतील, आप्पा मंडवले आले होते, आपण गेले का? आप्पा मंडवले असतील, हे सर्व सहकार महर्षी आहेत, यांच्या ताब्यात आपल्याला भातगिरण सुद्धा जिंकून द्यायची आहे. आपण पुढच्या काळात येणाऱ्या सर्वच निवडणुका, मग त्यामध्ये सहकार सोसायटी असू द्या, तुमच्या सहकारमधल्या कुठल्याही निवडणूक असू द्या, शिवाजी दादा तुमच्या सर्वांचं मोलाचं मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. कारण आपण आपल्या सर्वांनी ठरवलेलं आहे की प्रत्येक रविवारी आपण आपल्या पक्ष कार्यालयामध्ये यायचं आहे. प्रत्येक रविवारी आपल्याला कोणाला बोलवण्याची गरज नाही. प्रत्येक रविवारी आपण आपल्या पक्ष कार्यालयात येऊन जे पदाची नियुक्ती असेल, नवीन पक्षाचा प्रवेश असतील, त्या प्रवेशासाठी आपण सर्वांनी कर्जत असेल, खालापूर असेल, आपण दोन्ही दिवशी वार ठरवलेला आहे. कर्जतमध्ये रविवार असेल, मला वाटतं आता खालापूरचा सुद्धा आपला वार फिक्स करायचा आहे आणखी शेठ, खालापूरमध्ये सुद्धा आपण एक वार फिक्स करू, त्या वारी आपण खालापूरचा कार्यक्रम ठेवू. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी मला वाटतं आपल्याला जागा कमी पडली, पुढच्या काळामध्ये त्या गोष्टीचाही आपण विचार करू आणि असं उभं राहायला कार्यकर्त्याला लागणार नाही याची सुद्धा आपण नक्की काळजी घेऊ.
यावेळी अजिवली येथील अजीज खोत यांच्यासह नंदनपाडा, मानकिवली येथील ग्रामस्थांनीही राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. यावेळी प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, एकनाथ धुळे, शरद कदम, भगवान चंचे, रंजना धुळे, भगवान भोईर, प्रसाद पाटील, अजिम कर्जीकर, दीपक श्रीखंडे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.